नमस्कार, कोकण लाईफ अँड फूडमध्ये आपले स्वागत आहे. बराच वेळ कुरकुरीत अशी राहणारी मांदेली फ्राय कशी करायची हे आपण आज पाहूया. मांदेली फ्राय करण्यासाठी इथे मी सर्वात आधी मांदेली व्यवस्थित अशी धु स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्याच्यानंतर मॅरिनेशन करण्यासाठी अर्धा लिंबाचा रस, लिंबू नसेल तर कोकमाचा आगळसुद्धा इथे चालेल, म्हणजे त्याला फक्त थोडा आंबटपणा येण्यासाठी. त्यानंतर हळद, तिखट, चवीपुरते मीठ आणि एक चमचा आलं लसूण पेस्ट घालून सगळं एकत्र व्यवस्थित करून घ्यायचं. सर्व मांदेल्यांना व्यवस्थित मसाला लावून झाल्यानंतर हे आपण अर्धा तास मॅरिनेशनसाठी तसेच ठेवायचे. मॅरिनेशनसाठी ठेवत असताना ते व्यवस्थित झाकून ठेवायचे, म्हणजे त्यातील मसाला कोरडा पडत नाही. मांदेलीला कोटिंग करण्यासाठी मी इथे तांदळाचे पीठ, लाल तिखट आणि थोडेसे मीठ आणि हळद घेतली आहे. कोटिंग करण्याआधी इथे मांदेली एकदा परत मिक्स करून घ्यायचे. त्याच्यानंतर एक एक करून अशी व्यवस्थित त्याला कोट करायचे. जास्तीचं जे तांदळाचे पिठी असेल ती टॅप करून काढून टाकायचे. आता इथे पॅन मी गरम केले, त्याच्यामध्ये थोडे तेल घालून ते तेल व्यवस्थित सगळीकडे पसरून द्यायचे. इथे तेल व्यवस्थित तापल्यावरती मांदे एक एक करून मांदेली आपली त पॅनवरती ठेवायचे आणि त्या ठेवतेवेळी पा मांदेली गॅसची आच ही मंदच असावी, नाहीतर मांदेली करपेल आणि व्यवस्थित फ्राय होणार नाही, आतून कच्चीच राहणार. मध्यम आचेवरती सर्व मांदेली व्यवस्थित एका बाजूने फ्राय करून झाल्यानंतर दुसऱ्या बाजूने ती व्यवस्थित परतून घ्यावी. दोन्ही बाजूने व्यवस्थित फ्राय करून झाल्यानंतर मांदेली एक एक करून असे टिश्यू पेपरवरती काढून घ्यावे. अशा पद्धतीने मांदेली फ्राय केली असता ती जास्त वेळ कुरकुरीत राहते, नरम पडत नाही. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.